हे बघू शकता, आज आमच्याकडे पाऊस पडतोय. सो आता हे बघू शकता, इतका काळा ढग आला आहे. सो खाली बघू शकता, वरती बघू शकता तुम्ही. सो काळा ढग पडला आहे.
काळे ढग आले आहेत.
काळे ढग आलेले आहेत. आता आपण
पाऊस नाही पडत आहे, पण हे वादळ आल्यासारखं झालंय.
सो वादळ आलेलं आहे.
गार वाटतं एकदम.
गार गार, सो फोल्ड.
सो कूल, मस्त थंड थंड वाटत.
हा ना, बघा ना. सो आता बघू शकता किती काळा ढग पडलेला आहे. सो तिथे ना धूळ पडलेली होती, ती जडली.
ती उडाली हवेमुळे.
हा.
आणि एकदम मस्त थंडगार वारा सुटलाय ना.
आणि त्या साईडला ना एक नवीन घर बनतंय ना, त्या साईडला पाऊस पडत होता. आता आमच्या इथे नाही पाऊस पडत आहे. सो आता वातावरण आलेलं आहे. सो वा, हा.
वाव, मस्त हवा येते, छान मस्त ना.
आणि झाड पण हलताच आहे. सो आता
आणि आल्यावरती
मस्त वाटतंय, गार गार वाटतंय, वार वाटतंय, वर गार वाटतंय, असा कसा वाटतंय, गार गार वाटतंय.
आता कसं वाटतंय? गारगार वाटतंय. आता कसं वाटतंय? गारगार वाटतंय.
सो बघू शकता वातावरण त्या साईडला बघू शकता तुम्ही,
ब्लॅक ब्लॅक स्काय झाले.
वरती बघू शकता तुम्ही वरती. सो हे बघू शकता काय
भूत.
भूत.
कॅमेराकडे बघून बोलू शकतो.
राशीला खूप भीती वाटते, पण तिला भिजायचं सुद्धा आहे आणि तिला भीती पण वाटतेय. या बाजूला फक्त दाखवा, दाखवा तिला. तिला आकाश काळं काळं झालंय, असं भरलेलं आहे ना, त्यामुळे ती घाबरली आहे. अरे छान वाटतं, सगळी मुलं एन्जॉय करतात पावसामध्ये. ओके, नको जायला.
तू घरी जाते का? घरी पण जायचं, थांबायचं.
मस्त ना, एकदम भारी वाटतंय ना पावसाळ्यात. फायनली थंडी थंड वातावरण झालंय.
मग मी जातो, चल. तू इथे उभी राहा त्याशी उभी.
आणि आता हे करतात एन्जॉय. इथं उभी राहा सोनू.